सोमवारी अचानक अमरावती पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरातील टॉवरवर युवक चढल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. जिल्हाधिकारी कार्यालयांसह पोलीस अधीक्षक कार्यालयातील कर्मचाऱ्यांची परिसरात गर्दी जमली होती. तब्बल 3 तासानंतर सदर युवकाला टॉवरवरून खाली उतरविण्यात पोलीस प्रशासनाला यश आले. मिळालेल्या माहितीनुसार टॉवरवर चढणारा युवक मंगरूळ दस्तगीर येथील रहिवासी असून त्याचे नाव अतुल भुजाडणे आहे. मागील अनेक दिवसापासून मंगरूळ दस्तगीर येथे मोठ्या प्रमाणात अवैध वाळूची वाहतूक सुरू आहे. वाळूने भरलेले ट्रक वेगाने रस्त्यावरून वाहतूक करतात. या वाहतुकीमुळे गावातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. वेगाने होत असलेल्या ट्रक वाहतुकीमुळे परिसरात अपघात होण्याची दाट शक्यता आहे. सदर अवैध वाहतूक तात्काळ बंद करावी अशी मागणी वारंवार प्रशासनाला केली, मात्र याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले. त्यामुळे आपल्याला टॉवरवर चढून प्रशासनाचे लक्ष वेधावे लागले असल्याचं युवकाने सांगितलं. या आंदोलनामुळे जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या नाकीनऊ आले. तसेच परिसरात बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. घटनेची माहिती मिळताच अँब्युलन्स आणि अग्निशमन विभागही आंदोलनस्थळी दाखल झाले होते. अवैध वाळू वाहतुकीवरील कारवाईच्या लेखी आश्वासनानंतर सदर युवकाला खाली उतरविण्यात पोलिसांना यश आले. Vidarbha news bureau, Amravati.